उपवासाचे साबुदाणा लाडू हे खूप छान झाले. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा आणि खूप पौष्टिक आहेत. गूळ, शेंगदाणे, साबुदाणे, ड्रायफ्रूट पण वापरलेले आहेत, साजूक तूप वापरलेले आहे. उपवासामध्ये आपल्याला थकवा येतो तर हा एक लाडू खा, मला एनर्जी पण वाटेल. आणि तुम्ही एरवी सुद्धा हे करू शकता. असं घरगुती स्वादमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्याला उपवासाचे लाडू बनवायचे आहेत. शेंगदाणा, साबुदाणा आणि गूळ वगैरे असं घालून हे पौष्टिक लाडू असे बनवायचे आहेत. सहसा उपवास करताना आपल्याला थोडा थकवा पण जाणवतो आणि असे पौष्टिक लाडू खाल्लं तर आपल्याला थोडं एनर्जी पण येते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी हे घेतलेले साहित्य, हे साबुदाणे घेतलेले आहे. हे मी बारीक साबुदाणे घेतले, तुम्ही जाड वगैरे असेल तरी पण चालेल, साबुदाणे कुठले पण घ्या. शेंगदाणे घेतले ते एक वाटी, त्याच प्रमाणात साबुदाणे घेतले आणि त्याच वाटीने मी हे गूळ घेतलाय किसलेला, 2 ते 3 चमचे साजूक तूप घेतले, वेलची पावडर आणि हे ड्रायफ्रूटचे तुकडे करून घेतले, काजू, बदाम आणि पिस्ताचे. आता हे पहिले ड्रायफ्रूट आपण ड्राय असे भाजून घेऊया. आता हे साबुदाणे आपण भाजून घेऊया. शेंगदाणे आणि साबुदाणे दोन्ही आपण भाजून घेणार आहोत आणि दोन्ही आपल्याला मिक्सरला बारीक करायचे आहे. साबुदाणे थोडे तडतडायला लागलेले आहेत, असे थोडे फुलले ते. असे साबुदाणे थोडे फुलल्यानंतर ते काढून घ्यायचे आपल्याला. आता शेंगदाणे भाजून घेऊया. आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत, काढून घेऊया आणि ही साली काढून आपण मिक्सरला याची पावडर करून घ्यायचे. आता ही साबुदाण्याची पावडर करून घेतलेली आहे, अशी एवढी बारीक मस्त करायची, काढून घ्यायचे. आणि आपण आता शेंगदाण्याची पण पावडर बनवून घेऊया. हे करून घेतलेले आपण. एक वाटी सुकं खोबरं भाजून घ्यायचंय, ते लाडूला चांगली टेस्ट येते. आता एक साजूक तूप टाकायचं ह्याच्यामध्ये, एक 2 चमचे साजूक तूप टाकले मी. आणि ह्याच्यामध्ये ही साबुदाण्याची पावडर करून घेतली ती ह्या तुपामध्ये आपण परतून घ्यायचंय.
तुपाने चांगले भाजून घ्यायचे याला. रवा टेक्स्चर आलेला याला. यांना मीडियम गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तसे आपण साबुदाणा पहिले सुरुवातीला भाजूनच घेतले होते, त्यामुळे थोडंसं असं मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. हे भाजून घेतलेलं आहे, हे भाजलेलं सुकं खोबरं आणि हे शेंगदाणे भाजलेले पावडर करून घेतले आणि हा गूळ, हा सगळं आता तिन्ही मिक्स करून घ्यायचे आपल्याला. खोबरं जरा चुरून घ्यायचं थोडं, नाही चुरलं तरी चालेल, आपल्याला मिक्सरला परत पुन्हा एकत्र वाटून घ्यायचे. थोडी वेलची पावडर टाकायची. मिक्सरला एकत्र केलं का सगळं एकजीव होईल आणि गुळाचे खडे सुद्धा मोडले जातील, लाडू वळायला सुद्धा सोपे जातात. मग हे सगळं सारण आता मिक्सरला फिरवून घ्यायचे. आता मिक्सरमध्ये आपण हे बारीक करून घेऊया सगळं हे. आता हे मिक्सरमधून मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, असे सहज असे ह्याचे लाडू वळतात छानपैकी. पण ह्याच्यामध्ये आपण आता हे ड्रायफ्रूट घेतले होते ते आपण घालूया आणि थोडे गार्निशिंगसाठी थोडे ठेवूया. सगळं हे मिक्स करून घ्यायचं आणि आपण लाडू वळायला घ्यायचे आता. आता याचे आपण असे लाडू वळून घेऊया. हे पहा, मस्त छान लाडू झाले ते आणि वळायला पण अजिबात त्रास होत नाही, मस्त झटकन वळले जात आहेत. असे मस्त लाडू आता बनवून घेऊया सगळे. जर लाडू वळता नाही आले जर तुम्हाला तर तुम्ही 1 चमचा साजूक तूप गरम करून टाकू शकता ह्याच्यामध्ये, पण हे प्रमाण आपलं बरोबर परफेक्ट आहे. लाडू चांगले वळले जातात ते मस्त. गूळ शेंगदाणे असल्यामुळे एकदम पौष्टिक लाडू आहे ते. उपवासाला तुम्ही नक्की हे ट्राय करा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये कळवा.
उपवासाचे साबुदाणा लाडू हे खूप छान झाले. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा आणि खूप पौष्टिक आहेत. गूळ, शेंगदाणे, साबुदाणे, ड्रायफ्रूट पण वापरलेले आहेत, साजूक तूप वापरलेले आहे. उपवासामध्ये आपल्याला थकवा येतो तर हा एक लाडू खा, मला एनर्जी पण वाटेल. आणि तुम्ही एरवी सुद्धा हे करू शकता, असं उपवास असेल ते. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.